ढोकळा तर मस्त तयार झालेला आहे, पण ढोकळा पिठाचे रेट आणि लसूण चटणीचे रेट तुम्हाला लवकरच कळतील. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला, आजचा वार मंगळवार. आज व्हिडिओला सुरुवात झालेली सकाळी सकाळी. काल लसूण चटणी बनवायची होती पण वेळच मिळाला नाही, तर आज आम्ही वेळ काढून मस्त रील शूट करतोय. तर सर्व काही किचन वगैरे थोडासा आवरला आहे मी, सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. आणि लसूण मस्त फ्रेश कढीपत्ता पण आणला चटणीसाठी आणि लसूण काढून ठेवलेला आहे. मस्त असा गावठी आणि गावरान लसूण काढलेला आहे. तर आज आहे ना आपण रील शूट करायला, रेसिपी शूट करायला सुरुवात केलेली आहे. बरेच दिवस झाले रील रेसिपी काही शूट केलं नाही. दिवाळीच्या पिरियडमध्ये पण मला फराळच्या रेसिपी करायला जमलं नाही. तर म्हटलं चला आता नव्याने पुन्हा सुरुवात करू. वरती तर आपण किचन करणारच आहे रेसिपीसाठी, पण खाली आपला जो जुना किचन आहे सध्या आता इथेच स्वयंपाक वगैरे चालू आहे आपला, तर इथेच मी रेसिपी रील शूट करणार आहे. तर आज म्हटलं चला लसूण चटणी करू, जे आपण वर्षभर खाऊ शकतो जेवणासोबत. आणि हिवाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याचे, तर त्यामध्ये लसूणी चटणी खायला मजाच वेगळीच असते. तर खूप छान आहे ही चटणी, केल्यानंतर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर संपूर्ण आम्ही रील कशी शूट करतो नक्कीच तुम्हाला दाखवेल. तर बघा आजचा व्हिडिओ स्किप न करता.
बऱ्याच दिवसांनी मी ही लाल रंगाची साडी नेसली आणि आमचं सुतकही फिटलेलं आहे. तर म्हटलं चला रीलला पण सुरुवात करू. आम्ही ना नवीन कॅमेरा घेतला होता, दिवाळीमध्येच घेतला होता, पण तो तसाच होता ठेवलेला. रील शूट करण्यासाठीच खास घेतला, कारण मोबाईलमध्ये ना व्हिडिओला क्लॅरिटी इतकी व्यवस्थित येत नाही, म्हणून मग हा घेतला. तर तो एक लाखाचा कॅमेरा आहे, तर राहुलनेच ऑर्डर केला होता ऑनलाईन. तर म्हटलं चला आज रेसिपीला सुरुवात करू. हिवाळा सुरू आहे, तर हिवाळ्यामध्ये आपण लसणाचा आल्याचा वापर भरपूर करतो आणि हिवाळ्यामध्ये आपण चटण्याही करून ठेवतो बरण्यांमध्ये, तिळाची, खुरसणीची, खुरसणीला कराळे पण म्हणतात. तर मागच्या वर्षी आईने चटण्या केलेल्या होत्या, बऱ्याच ताईंनी घेतल्या पण होत्या, पण ह्या वर्षी आई काही चटण्या करणार नाही. तर म्हटलं चला आपणच हा लसूण चटणीचा एक प्रकार दाखवू, ज्यामध्ये तीळ, खोबरं, शेंगदाणे सर्व काही आहे. आणि ही चटणी मला सुचली, म्हणजे मीच विचार केला की वेगवेगळ्या चटण्या करण्यापेक्षा ना एकच चटणी अशी करू ना की ज्यामध्ये सर्व काही पदार्थांची टेस्ट आपल्याला मिळेल आणि आरोग्याच्या दृष्टीने पण ती चटणी गुणकारी असेल. आणि हिवाळ्यामध्ये आपली त्वचा आहे ना रुक्ष होत असते, त्यामुळे आपण तेलकट पदार्थांचं सेवन केलं पाहिजे जे आपल्याला पदार्थांमधून मिळतं. तर ते शेंगदाण्यामध्ये तेल असतं, खोबऱ्यामध्ये पण असतं, तिळामध्ये पण असतं. आमच्याकडे तिळाचे लाडू तर आहे, त्याचसोबत खारीक खोबऱ्याचे, शेंगदाण्याचे पण लाडू आपल्याकडे आहे. पण म्हटलं चला तिखटमध्ये मस्त खोबऱ्याची, तिळाची, शेंगदाण्याची मिक्स चटणी बनवूया. तर ही चटणी मला सुचली आहे. तर हे बघा, इथे मी कढईमध्ये शेंगदाणे घेतले दोनशे ग्रॅम, त्यामध्ये पन्नास ग्रॅम लसूण टाकला आहे आणि मंद गॅसवरती ना त्याला भाजते. अगदी थोडंसं एक चमचा तेल टाकलं आणि वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं टाकते. तर फ्रेश असा कढीपत्ता टाकला म्हणजे कढीपत्त्याचा पण आपल्याला स्वाद चटणीमध्ये मिळणार आहे. भाजीमध्ये आपण कढीपत्ता टाकल्यानंतर तो बाजूला काढून फेकून देतो, पण चटणीमध्ये कढीपत्ता ग्राइंड होऊन जाणार आहे, त्यामुळे तो पोटात जाईल. कढीपत्ता खाल्ल्यामुळे केस गळती होत नाही.
आणि इथे मी वाटीमध्ये शंभर ग्रॅम किसलेलं खोबरं आणि शंभर ग्रॅम गावरान तीळ घेतले. असे गावरान तीळ घेतले ना तर चटणीची टेस्ट अजून पण वाढते. आणि मिरचीसुद्धा इथे मी गावरानच घेतलेली आहे. थोडी लाल रंगाची मिरची घेतली तर मग आहे ना चटणीला कलर पण छान येतो. आता इथे कढईमध्ये आम्ही रील शूट करतोय. राहुल आता कॅमेऱ्याने पहिल्यांदाच रेसिपी शूट करतोय. मी ना मोबाईलमध्येच करायची, स्टँडला मोबाईल लावून. तर आम्ही ना आता कॅमेऱ्यामध्ये सर्व काही रेसिपी शूट करतोय. आणि हा कॅमेरा आहे ना सोनी कंपनीचा आहे. बऱ्याच काही विचारतील म्हणून सांगितलं. असा बिना शूटचा स्वयंपाक करायला मला वेळ लागत नाही, पण शूट करायचं म्हटलं ना तर एक गोष्ट आपल्याला चार चार वेळेस रिपीट रिपीट करावी लागते. आता हे सर्व पदार्थ आपल्याला मध्यम ते मंद आचेवरतीच परतायचे. तर परतताना तेलाचा वापर कमीच करायचा आहे. आणि यातला जो कढीपत्ता आहे ना, हे बघा एकदम असा कुरकुरीत झालेला आहे. खोबरं पण थोडंसं हलकंसं ब्राऊन झालं पाहिजे, तीळ पण छान भाजले गेले पाहिजे, शेंगदाणे सर्वच पदार्थ छान भाजले गेले पाहिजे, तरच आपली ही चटणी ना महिना ते दीड महिना दोन महिने टिकू शकते. ओलसरपणा राहिला नाही पाहिजे चटणीमध्ये. एक पाच मिनिटं अजून याला छान असं परतायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण मग ह्या सुक्या लाल मिरच्या पण टाकणार आहोत. हे सर्व काढून घेतलं आता मी कढईतून, कारण मिरच्या भाजायच्या आपल्याला छान. मिरची पण मस्त भाजून घ्यायची आपल्याला. आणि हे थोडंसं थंड होत होत ठेवायचं. घे मिरच्या टाकून ठेवू का
One two three
इथं सरकूया.
one two three start. थांब ना.
One two three start. घे पुढं सारखं होतं.
अजून इथं का मला गोल राऊंड कर. इथं का इथं? हां कर, धर तिथं.
हां,
इथं मी बोट ठेवते. ही कॅमेरा लावून
हात हात. One two three start.
आलं ना?
थोडं मागे. हां, one one two three start.
आलं का? पुढं आलं का?
अगं तो कॅमेरा थोडा ऑफ केला ना. वन टू थ्री स्टार्ट घे. थोडं पुढं घ्यायचं होतं, आलं होतं. परत घे मागं. One two three start. आलं पाय आताशी. असंच ना.
हां घे आता मिरच्या टाकताना याच्यातून घे, कढईतून.
One two three start. हां, थांब थांब. One two three start. टाक आता.
हं? घे झाकण लावताना लाव का जवळ घेतो ना. तर आता मिक्सरमध्ये सर्व काही मिरच्या आणि हे जे भाजलेलं आहे ना ते सर्व टाकलं आणि यामध्ये मी खडे मीठ वापरलंय, कारण खडे मिठामुळे ना आपली चटणी बऱ्याच दिवस टिकेल, म्हणून हे सर्व काही आता छान असं ग्राइंड करून घेते.
Three start.
आता दळून परत इथंच उघडू. हां आणू का जवळ? उचलू भांड.
मग तिथं उच उचलायचं असतं ना तुला.
हां उचल.
आता परत काढते जाते. हां, वन टू थ्री स्टार्ट.
तर हे बघा, आपल्या चटणीला रंगही खूप सुंदर आला आणि सुगंध तर अप्रतिम येतोय चटणीचा. तर आता इथे प्लेटमध्ये ना चटणी सर्व काही काढून घेते. तर अशी भुरभुरी कोरडी चटणी वाटते तुम्हाला, कारण तेल खूप जास्त वापरलं नाही आहे, फक्त भाजण्यापुरतं अगदी थोडंसं टाकलं. म्हणजे आपली ही चटणी ना एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर दोन तीन महिने अजिबातही खराब होणार नाही. फक्त त्याला पाण्याचा ओला हात लागला गेला नाही पाहिजे. यावरती तेल टाकून तुम्ही खाऊ शकता.
संपूर्ण डिटेलमध्ये रेसिपी येईल तुम्हाला, तेव्हा नक्कीच बघा. खूप मस्त झालेली आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे आणि आपल्या आरोग्यासाठी गुणकारी सुद्धा आहे ही चटणी, कारण त्यामध्ये आपण शेंगदाणे, खोबरं, तीळ, कढीपत्ता, जिरं सर्वच टाकलेलं आहे.
चला आता स्वयंपाक बनवायचा होता तर शेवगा छान असा सोलून घेतला आणि इथे पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. थोडासा शेवगा मिठाच्या पाण्यामध्ये ना बॉईल करून घ्यायचा पूजेला, आणि मला शेवग्याची भाजी खूप आवडते तर तिला करते मी भाजी, पण शेवगा मी जास्त बॉईल करून घेते, मलाही आवडते. तर तिखट आणि फिकी दोन्ही पण पद्धतीने मी मला बनवायची आहे. तर हे बघा शेवगा छान असा बॉईल झालेला आहे. आणि इथे डिशमध्ये ना पनीर तयार केलेलं होतं मी, तर माझं ना दूध थोडंसं खराब झालं होतं, नासलं होतं. तर बऱ्याच ताई म्हणतात की नासक्या दुधाचं पनीर छान होत नाही, पण पनीरची भुर्जी एकच नंबर झाली होती. तर हे वाटण आहे ना शेवग्याच्या भाजीचं वाटलेलं आहे. यामध्ये खसखस, खोबरं, एक लाल मिरची, कोथिंबीर आणि एक दोन लसणाच्या पाकळ्या टाकून मी वाटण वाटून घेतलं. आणि आता पूजासाठी जी भाजी बनवते ना शेवग्याच्या शेंगाची, तर त्याची थोडक्यात रेसिपी तुम्हाला दाखवते. तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंगची फोडणी टाकली. एक दोन ताईंच्या मला कमेंट आल्या होत्या की भाजीला जिरं आणि हिंगाची फोडणी घालत जा पूजाच्या भाजीला. तर अशा प्रकारे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतवून घेतलं आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकली. त्यानंतर यामध्ये पाणी टाकलं, पण पाणी आणि शेंगा टाकताना स्किप झालं. शेवग्याच्या शेंगासोबत जे पाणी असतं ना ते पण भाजीमध्ये टाकायचं, त्यामुळे रस्सा आहे ना खूप चविष्ट होतो. तर इथे पनीर भुर्जी पण मस्त झालेली आहे, एक नंबर लागली, नक्की करून बघा.
खूप सुंदर अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर हे बघा, खूप छान असा सुगंध येतोय चटणीचा आणि चवीला अप्रतिम झालेली आहे. मिस्टरांना मगाशी जेवताना दिली होती, पण ह्या चटणीमध्ये ना तुम्ही तेल टाकून खाली ना अजून पण छान लागेल आणि बिना तेलाची पण तुम्ही खाऊ शकता. ज्यांना तेल चालत नाही त्यांनी बिना तेलाची अशी पण खाऊ शकता. ज्यांना थोडंसं तेल टाकून खाता आली तर त्यांनी तशी पण खा, खूप छान लागते. चला आता मी ना बरणी घेतली काचेची, तर त्यामध्ये भरून घेते. आता तुम्हाला जर चटणी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवरती इथे नंबर दिसतोय, त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा, व्हॉट्सअप नंबर येतो. तर चटणीचा रेट काय असणार आहे तोही तुम्हाला तिथे समजेल.
मस्त दिसते ना आपली ही चटणी. आपली ही चटणी एक नवीन प्रकार आहे, तर नक्की घेऊन बघा, टेस्ट करून सांगा मला कशी झाली. तर चला आता बाकीची दुसऱ्या बरणीमध्ये भरते. त्यानंतर आता आपलं दुसरं एक प्रोडक्ट होतंय. आता आपली चटणी तर तयार झालेली आहे, पण अजून एक प्रोडक्ट मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, ते म्हणजे ढोकळा पीठ, खमंग ढोकळा पीठ. तर हे बघा, मी घरीच इन्स्टंट असं पीठ तयार केलेलं आहे ढोकळ्यासाठी. बऱ्याच ताईंना आहे ना खमंग ढोकळा करायचं म्हटलं तर टेन्शन येतं, जमत नाही. तर आता मी तुमच्यासाठी हे पण रेडीमेड पीठ घेऊन आली आहे. फक्त पाणी आणि तेल टाकून मिक्स करायचं आणि वाफ द्यायची पिठाला. तर ढोकळा कसा करायचा ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर हे पीठ आहे ना आता मी चक्कीमधून दळून आणलेलं आहे. यामध्ये मी काय काय टाकलेलं आहे ते नंतर पुढे तुम्हाला रीलमध्ये बघायला मिळेल. तर चला आता हे सर्व पीठ आहे ना मी चाळून घेते चाळणीने. तर हे बघा, हे छान असं पीठ मी दळून आणलेलं आहे ढोकळ्याचं. आणि आता आपल्याला इथे चाळणीमध्ये ते चाळून घ्यायचंय छान. तर हे सर्व काही पीठ मी आता चाळणीने चाळून घेतलेले आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे ना साखर, सायट्रिक ॲसिड आणि खाण्याचा सोडा फिरवून घेतलेला आहे, तो पण यामध्ये आपल्याला चाळून घ्यायचा आहे. हे ना पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण एक जीव झालं पाहिजे. असं पूर्ण मिक्स झालं ना तर मग आपला ढोकळा छान मस्त.
सर्वात शेवटी यामध्ये मी घातला आहे बारीक मीठ. मिठाशिवाय पदार्थाला चव येत नाही. आणि पुन्हा हे छान असं मिक्स करून घेतलं. हाताने पण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण काही ठिकाणी पदार्थ लागतो, काही ठिकाणी लागत नाही. त्यामुळे मग मी हाताने पण छान असं मिक्स केल्यानंतर आहे ना पुन्हा चाळणीने हे चाळून पण घ्यायचे, कारण चाळून घेतल्यामुळे ना ते सर्व काही एकत्र होतात, पदार्थ एकजीव होतात. आता हे ढोकळ्याचं पीठ आहे ना मी कसं बनवलं यावरती पण व्हिडिओ बनवणार आहे, लगेच काही सांगू शकत नाही. पण हे पीठ आहे ना एकच नंबर झालं खमंग ढोकळ्यासाठी. ज्या पण ताईंना बनवता येत नाही त्यांनी नक्कीच आमच्याकडे हे पीठ ऑर्डर करा, तुम्हाला खूप सोप्पा वाटेल खमंग ढोकळा बनवायला.
आणि इथे मी आता तुम्हाला रेसिपी पूर्ण शेअर करते. आधी तर गॅसवरती आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करत ठेवायचे ढोकळा वाफवायला. आणि इथे मी कुकरच्या डब्यामध्ये अंदाजे एक वाटी भरून पीठ घेतलेलं आहे. शेजारी तेलाची वाटी दिसते ना, फक्त तीच वाटी भरून मी पीठ घेतलेलं आहे आणि त्या वाटीमध्ये दोन तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि एक ग्लास भरून पाणी घेतलं. पण पाणी आपल्याला जसं लागेल तसं टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ छान असं मिक्स करून घेते. ज्यावेळेस आपण पाणी टाकतो ना या पिठामध्ये, त्यावेळेस हे पीठ आहे ना एकदम असं हलकं फुलकं बनतं आणि फुगून येतं. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल पिठामध्ये असे बबल्स तयार झालेले आहे. तर अशाच प्रकारे हे ढोकळ्याचं पीठ आपल्याला तयार करायचं आहे आणि त्यामध्ये आता मी तेल पण मिक्स केलं. तेल टाकल्यामुळे ना आपला ढोकळा एकदम असा खुसखुशीत होतो आणि खाताना घशामध्ये अजिबात असा अटक अटकत नाही, खूप छान लागतो, एकदम सॉफ्ट आणि जाळीदार होतो. तर तुम्ही नक्कीच संपूर्ण रेसिपी बघा. बऱ्याच ताईंना ढोकळा करायचं म्हटलं ना तर फार टेन्शन येतं, कधी कधी बऱ्याच वेळेस ढोकळा फसतो करताना, पण ह्या पिठाचा ढोकळा अजिबातही फसणार नाही अशी मी शंभर टक्के गॅरंटी देते. तर हे बघा, पीठ एकदम छान असं मिक्स केलं, एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला पीठ फिरवायचं आहे. तर पीठ छान असं मिक्स केल्यानंतर आहे ना डब्याला तेल आधीच लावून ठेवायचं, पण मी नंतर लावलं. तर तुम्ही ही प्रोसेस फटाफट करा, कारण वरती आपलं शेगडीवरचं पाणी आहे ना ते पण उकळलेलं पाहिजे. एकदम अशाच प्रकारे हे पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे. यामध्ये मी चिमूटभर हळद टाकली, तुम्ही नाही टाकली तरी पण चालेल, पण रंगासाठी मी किंचित थोडीशी हळद वापरली आहे. अशा प्रकारे सर्व पीठ आपण एक, एका छोट्याशा डब्यात काढलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पातेलं, एखादा अजून डब्बा, पसरट कोणतंही भांडं घेऊ शकता. डब्बा थोडासा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे आतील हवा बाहेर निघून जाते आणि उकळत्या पाण्यात लगेच आपल्याला हा ढोकळा ठेवायचा आहे. मी इथे स्टीमरचं भांडं घेतलेलं आहे. सुरुवातीचे पाच मिनिटं हाय फ्लेमवरती आपल्याला ढोकळा वाफवायचा आहे. ढोकळ्याची वाफ बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्यावरती जड वस्तू काहीतरी खलबत्ता, दगडी वस्तू ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती नंतर आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं ढोकळा वाफवायचा आहे. सुरुवातीचे पाच मिनिटं, नंतरचे पंधरा मिनिटं, असं वीस मिनिटं आपल्याला ढोकळा वाफवायचा आहे. तर हे बघा, ढोकळा फुटून असा बाहेर आलेला आहे, इतका छान असा तो जाळीदार स्पॉन्जी झालेला आहे. तर आता आतपर्यंत खालपर्यंत शिजला आहे की नाही बघण्यासाठी एखादी सुई सुरी घालून बघा. तर हे बघा, एकदम तळाला थोडा मला ओलसर वाटला म्हणून मी पुन्हा झाकण ठेवून एक दोन मिनटं होऊ दिला ढोकळा आणि नंतर मग हा डब्बा आहे ना काढून घ्यायचा. स्टीमरचं पाणीसुद्धा आटून गेलं होतं, संपून गेलं होतं आणि ढोकळ्याला थोडंसं आहे ना थंड होऊ देऊ आता आपण. तोपर्यंत कढईमध्ये मला फोडणी द्यायची ढोकळ्याला. तर इथं मी जिरं, मोहरी, कढीपत्ता सर्व काढून घेतलं. लोखंडी कढई माझी ही, तर त्यामध्येच थोडंसं तेल टाकलं आणि कढीपत्ता, हिरव्या मिरच्यांचे तुकडे, थोडासा हिंग, मोहरी जास्त टाकायची, जिरं नाही टाकलं तरीही चालेल पण मी टाकलं थोडंसं. अशा प्रकारे ही फोडणी देऊन घ्यायची.
नंतर मग यामध्ये एक ग्लास किंवा अर्धा ग्लास पाणी टाकायचं. तर मी एक ग्लासच पाणी टाकलं कारण ढोकळा कमी होता म्हणून. आणि त्यामध्ये दोन तीन चमचे साखर टाकली. आता सुरीने ना ढोकळ्याच्या कडाकडा अशा काढून घ्यायच्या. डब्यापासून ढोकळा आहे ना आपोआप थंड झाल्यावर सुटतो आणि अशा प्रकारे आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर हे बघा किती छान असा स्पॉन्जी जाळीदार आपला ढोकळा झालेला आहे. ढोकळा आहे ना थोडासा गरमच आहे अजून, पण त्यामधून आहे ना वाफा निघताय. तुम्ही पूर्णपणे थंड करून घ्या, नंतरच डब्यातून काढा. पण मी थोडी घाई होती म्हणून काढला. तर हे बघा छान आपले हे फोडणीचं पाणी पण उकळलं आहे. चला आता आपल्याला ही फोडणी पण आहे ना ढोकळ्यावर घालायची. तर आधी आहे ना ढोकळा कट करून घेते, तोपर्यंत पाणी पण थोडंसं हलकंसं गार होईल, खूप कडक कडक पाणी नाही घालायचं. तर अशा प्रकारे सुरीने ना ढोकळ्याचे काप करून घेते मी. आवडीप्रमाणे तुम्ही छोटे मोठे काप करून घ्या. कापताना सुद्धा ढोकळा इतका स्पॉन्जी वाटतोय ना, तर तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला हा ढोकळा झालेला आहे. नवीन नवीन माझाही ढोकळा फसत होता, पण मी आता ढोकळा करायला शिकली तर माझा ढोकळा एकदम छान असा स्पॉन्जी आणि जाळीदार होतो. तर मी म्हणूनच सर्वांसाठी उपयोगी पडेल असं हे रेडीमेड इन्स्टंट असा ढोकळा बनवण्याचं पीठ तयार केलेलं आहे. आता यावरती आपल्याला फोडणीचं पाणी घालायचं आहे. तर खूप छान असा मस्त लागलेला होता टेस्टला हा ढोकळा.
चला मस्त आपला इथे खमंग ढोकळा तयार करून रेडी आहे आणि तुम्ही बघितला किती स्पॉन्जी झालेला आहे आणि झटपट झाला. खूप मस्त टेस्ट याची. तर मी थोडासा खाऊन पण दाखवते, खाल्ल्याशिवाय कळणार नाही. अगदी मार्केटमध्ये मिळतो ना तसाच लागतोय. नक्की तुम्ही पीठ घेऊन बघा आणि ट्राय करा. यामध्ये काहीच टाकायचं नाही, तुम्हाला फक्त पाणी आणि तेल टाकायचंय. खूप छान झालेली आहे याची टेस्ट, एकच नंबर झालेली. तर मस्त तयार झालेला आहे. पण ढोकळा पिठाचे रेट आणि लसूण चटणीचे रेट तुम्हाला लवकरच कळतील. तर आपल्या रेसिपी येईल, रील येईल, त्यावरती नंबर असेल त्या नंबरवरती हाय करा, तुम्हाला बरोबर याचे रेट येतील, एक लिस्ट येईल, त्यावरती सर्व काही दिलेलं राहील प्रमाण. तर नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडला तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.